नमस्कार, मराठी आई या आपल्या यूट्यूब पेजवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण मराठी आई या यूट्यूब पेजवरती नेहमीच parenting tips, baby care tips, pregnancy tips याविषयी चर्चा करत असतो. तर आज आपण सहा महिन्यांच्या आतील बाळ सतत गुळणी किंवा उलटी का टाकतं याविषयी आज इथे माहिती जाणून घेणार आहोत. त्याचसोबत लहान बाळांनी गुळण्या करू नयेत यासाठी काय उपाययोजना करता येतील तेही आपण पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सगळ्यात आधी तर आपलं नवीन जन्मलेलं बाळ हे अगदी छोटंसं असतं आणि त्याच्या शरीराचे सगळेच ऑर्गन्स जसे की त्याचं पोट, छाती, हृदय, मेंदू सगळ्याच गोष्टी अगदी छोट्या छोट्या असतात आणि त्याची भूकही त्यामुळे छोटीशी असते. आपल्या या छोट्या बाळाचं पोट अगदी छोटंसं असल्यामुळे त्याची भूकही अगदी छोटीशी असते आणि ज्या वेळेला आपलं बाळ दूध पितं त्यावेळेला दूध पिताना तो आजूबाजूची हवाही पित असतं. आणि त्यामुळे होतं काय, दूध आणि हवा या दोघांचा दाब तयार होतो आणि तो दाब त्या पिलेल्या दुधावाटे घट्ट दह्यासारखा बाहेर पडतो. त्यामुळे अशा छोट्याशा बाळांना त्यांच्या भुकेपेक्षा जास्त दूध पाजू नये आणि बाळांना दूध पाजताना जास्त वेळा दूध पाजावं. जास्त प्रमाणात दूध पाजण्यापेक्षा छोट्या बाळांना जास्त वेळा दूध पाजण्यानेही ते गुळणी टाकणार नाहीत. ही बाळं रडत रडत किंवा इरिटेट होऊन गुळण्या टाकत नाहीत, तर हसत खेळत, गप्पा मारत, इकडे तिकडे बघतही ते अशा गुळण्या टाकत असतात. जर ते रडून, इरिटेट होऊन, चिडून गुळण्या टाकत असतील तर डॉक्टरांचा सल्ला हा नक्की घ्यावा. सो आता आपण बाळांनी गुळण्या टाकू नये यावरत्या उपाययोजना बघणार आहोत. सगळ्यात पहिलं तर बाळाचा चांगला ढेकर काढावा. हो, बाळाला तुम्ही कधीही दूध पाजलं, अगदी मध्यरात्रीही दूध पाजलं तरी बाळाला पंधरा वीस मिनटं उभं धरा आणि त्यांच्या पाठीवर हलक्या हाताने मसाज द्या. जरी बाळाने ढेकर नाही दिला तरी पंधरा वीस मिनटं उभं धरण्याने बाळ अशा गुळण्या टाकणार नाहीत किंवा त्यांना गॅसेसही होणार नाहीत. त्याचसोबत जर फिडिंग करण्याची तुमची पद्धत चुकीची असेल त्यानेही बाळाला गॅसेसचा किंवा गुळण्यांचा त्रास होऊ शकतो. त्यामुळे बाळांना फिडिंग करण्याची तुमची पोझिशन ही योग्य असावी. तिसरी गोष्ट म्हणजे बाळाला फीडिंग करताना जास्त क्वांटिटीमध्ये फीडिंग करण्यापेक्षा फ्रिक्वेन्सीमध्ये फीडिंग करावं. ते कसं, तर तुम्ही बाळाला फीडिंग करताना जर पाच मिनिट फीडिंग करणार असाल तर तिथे तीनच मिनिट फीडिंग करा. दिवसातून चार वेळा फीडिंग करत असाल तिथे आठ वेळा फीडिंग करा. फक्त बाळाला फीडिंग करताना थोडं थोडं फीडिंग करावं, त्याने हा असा गुळण्यांचा त्रास होणार नाही. चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाळाला पहिले सहा महिने आईचं दूध नाहीतर फॉर्म्युला मिल्क हे द्यावं आणि तेही कमी क्वांटिटीमध्ये जास्त वेळा द्यावं. त्याने बाळांना असे करपट ढेकर किंवा उलट्या, गुळण्या किंवा गॅसेसचा त्रास होणार नाही. हेच आपण बाळांनी गुळण्या करू नये म्हणून ह्या तीन चार गोष्टी करू शकतो. पहिली गोष्ट तर चांगला ढेकर काढा. दुसरी गोष्ट म्हणजे जास्त वेळा दूध पाजा. तिसरी गोष्ट म्हणजे बाळाला पहिले सहा महिने फक्त फॉर्म्युला मिल्क किंवा आईचं दूध द्या आणि अगदी मध्यरात्रीही तुम्ही फिडिंग करणार असाल तरीही बाळाला चांगला ढेकर काढण्यासाठी प्रवृत्त करा. सो शेवटची गोष्ट म्हणजे योग्य फिडिंग पोझिशनचा वापर करा. बाळाला फिडिंग करताना योग्य पद्धतीने दूध पाजा. आशा आहे माझी ही नवीन व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडली असेल. अशा अजून इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजसाठी आपल्या मराठी आई या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब.